या खड्ड्यातून गाडी कुठं टाकू कुठं नाही टाकू, पलटी पण होण्याची शक्यता आहे.
माझ्या मिस्टरांचा पण अपघात होता होता वाचलाय.
हा रस्ता आमचा जो आहे त्या अवजड वाहनांपासून मुक्त व्हावा एवढीच आमची मागणी आहे.
आमच्या हक्काचा या प्रशासनाचं करायचं काय?
सर्वांना मातीशी मान हाय र, गरिबी तुलका तुमान नाही र, मान हाय र.
गावात दोन्ही मतप्रवाह आहेत. परत परत एकदा सांगतोय, गावाची संस्कृती अशी आहे. अजून साहेब, मी परत परत विनंती करतोय की तुम्ही जेवढा विचार करत असाल की उद्रेक पुद्रेक काही नाहीये.
मार्गाने आपण चाललो, त्यांना त्यांना त्यांचे पर्याय देऊयात. आपण आपल्या पर्यायावर ठाम आहोत आणि आपण व्यवस्थित सगळे लढतोय. आतापर्यंत आपण सगळेजण शांत.
आम्ही सनदची मालकाने
आमची मागणी ठामच आहे की हा रस्ता डंपर मुक्त झाला पाहिजे. आणि
स्टॉप लिहिलेला आहे की बॅरिगेशन आम्ही पार केली का? आमचा कुठला ग्रामस्थ तिकडे गेलाय का? मग एवढं
दोन्ही मुलांना मी घेऊन जातोय शाळेत. येताना जाताना एवढा त्रास होते ना, का वेळ आहे मुलांची सकाळची 7 आणि यायची दुपारी 12 वाजता. दुपारी लोक आमचे असतात, पण हाली या वर्षी मी 2 वर्ष झाले दोन्ही मुलांना घेऊन मी या रस्त्यातून जात नाही. मी खरोशीवरनं जाते मुलांना घेऊन. माझे मिस्टर सकाळ शिपला जातात, ते रात्री येतात. दोन्ही मुलांना मी घेऊन खरोशी रस्त्यावरनं जाते. एवढा मला त्रास होतोय आणि एवढ्या गाड्या चालतात. माझ्या मिस्टरांचा पण अपघात होता होता वाचलाय.
आमच्या गावाच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये म्हणजे पेण तालुक्यामध्ये जिथं सांकशी किल्ला आहे त्या सांकशी किल्ल्याच्या परिसरामध्ये अनेक दगडखानी, मुरुमखानी, क्रशर प्लांट आहेत. त्या प्लांटमुळं ह्या आमच्या दूरशेत रस्त्यावरून मोठ्या प्रमाणावर अवजड वाहनांची वाहतूक होते. जवळजवळ दिवसाला 400 ते 500 डंपरांची इथं वाहतूक होते. त्याच्यामुळे उडणारी धूळ, होणारा चिखल यामुळे आमच्या ग्रामस्थांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतो. याच्यामध्ये आमचे शालकरी मुलं असतील, भाजी विकायला जाणारे व्यापारी असतील, कंपनीमध्ये कामाला जाणारे तरुण असतील, यांना सगळ्यांना या गोष्टीचा त्रास होत होता. तर या संदर्भात आम्ही प्रशासनाच्या सोबत पत्रव्यवहार करून आम्ही याच्यावर आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही मागणी केली, परंतु आम्हाला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही. त्या दरम्यान सुद्धा अनेक अपघात इथं घडत होते, अनेक बाईकचं नुकसान झालं, जीवघेणी हे झालं असतं. आणि हे सगळं होऊ नये यासाठी आम्ही आज इथं आंदोलन करत आहोत. सगळे दूरशेत ग्रामस्थ, हा रस्ता आमचा जो आहे त्या अवजड वाहनांपासून मुक्त व्हावा एवढीच आमची मागणी आहे, यासाठी आमचं आंदोलन आहे.
माझे मिस्टर रिक्षावाले आहेत, ते रात्रीचे 8-9 वाजता येतात, तर या खड्ड्यातून गाडी कुठं टाकू कुठं नाही टाकू, पलटी पण होण्याची शक्यता आहे. आणि मी भाजी विकण्यासाठी जातो, तर जर पाऊस पडला ना तर चिखल होतं पूर्ण, कुठल्या बाजूने जाऊ कुठल्या बाजूने. आणि ऊन पडला तर हे रस्त्यातून डंपर चालतात, जवळजवळ 500 डंपर असे चालतात, त्या डंपरातून असे चालता चालता भीती वाटते का हे डंपर माझ्या अंगावर तर येत नाहीत का? तर हे डंपर बंद झालेच पाहिजे. आम्ही रास्ता रोको आंदोलन चालू केलेलं आहे, याच्यासाठी आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
तरी कशासाठी देऊ तुम्हाला की त्याच्यानंतर तुमचा पगार आणि हा सगळी व्यवस्था चालेल. अरे हा रस्ता हा आमच्याच पैशांचा बनलेला आहे दाद्या, हा कोणी कोणाच्या घरचा बनवलेला नाही आणि आमच्याच पैशाचा आम्हालाच बनवलेला रस्ता जर चोरीला जात असेल तर साहेब मी परत परत विनंती करते की ही तुम्ही जी फोर्स मागवली याची गरज पडणार नाही.